आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन 47 बालकांची हृदयाची तपासणी बालाजी हॉस्पिटल मुंबईत मोफत शस्त्रक्रिया होणार शिवसेनेचा उपक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साठव्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात हिराक आरोग्य वर्ष साजरा होत आहे यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेले आरोग्यविषयक उपक्रम कौतुकास्पद आहेत असं मत प्रसिद्ध सिने निर्माते संदीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केले तरवाळा येथील लहान मुलांच्या हृदयाच्या तपासणी आरोग्य शिबिरात ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर भाजप जिल्हा सरचिटणीस गणेश उपतालुका उपतालुकाप्रमुख डॉक्टर गौतम रोडे बाळासाहेब वाघ सतीश रुपणवर ओबीसी आघाडी अध्यक्ष अंकुशराव जाधव युवासेना प्रमुख चंद्रकांत नाखुंडे वैद्यकीय कक्षप्रमुख अक दीपक पाटणे नागेश शेंडगे अजय पुराणिक आदी जण उपस्थित होते एकनाथ हिरक आरोग्य वर्ष अंतर्गत मुक्ताई मंगेश चिवटे हिच्या वाढदिवसानिमित्त करमाळा शहर व तालुक्यातील लहान मुलांकरता मोफत टुडी इको तपासणी व मोफत हृदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते यावेळी सत्तेचाळीस लहान मुलांची नोंदणी करण्यात आली असून ज्या लहान बच्चूंना पुढे शस्त्रक्रियेची गरज असेल त्यांना मुंबई येथील प्रसिद्ध बालाजी हॉस्पिटल इथं मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षा प्रमुख मंगेश चूटे यांची ज्येष्ठ कन्या मुक्ताई मंगेश चूटे, हिच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लहान मुलांकरता उदय शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात करमाळा तालुक्यातील व शहरातील प्रसिद्ध बालाजी हॉस्पिटल जाण्यासाठी मोफत सेवा उपलब्ध करण्यात आली असून शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात आली आहे शिबिराला करमाळा उपजिल्हा रुग्णालय व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टीमनं अहोरात्र मेहनत घेतली त्यांच्या सहकार्यानं संपूर्ण शिबिरात जास्त मुलांची नोंदणी होत पालकांना मोठा दिलासा मिळालाय माणुसकी जपणारे मंगेश चिवटे आपल्या स्वतःच्या मुलीचा वाढदिवस धुमधडाक्यात किंवा कुठलाही गाजावाजा न करता समाजातील दुर्बल घटकातील मुलांसाठी जीवनदायी आरोग्य शिबिर राबवत एक मूर्तिमंत उदाहरण देणारे मंगेश छोटे माणुसकी जपणारे आहेत राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सूचनेवरून महाराष्ट्रभर एकनाथ हिरक आरोग्य वर्ष अंतर्गत विविध शिबिरं आयोजित करण्यात येतात त्या अंतर्गत आजच्या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार